सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, maharashtra TV 24 मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आषाढी एकादशी म्हटली की डोळ्यासमोर उभे राहते ते पंढरपुराचे विठुरायाचे दर्शन आणि त्या दिशेने निघालेली भव्य वारी. वर्षभर साजरा होणाऱ्या 24 एकादशांमध्ये आषाढी एकादशीचे स्थान सर्वोच्च मानले जाते. त्या दिवशी हजारो वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात, हरिपाठाच्या घोषात विठोबाईच्या दर्शनासाठी पंढरपूरला एकत्रितपणे प्रवास करतात. पंढरपूर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ईश्वराच्या अस्तित्वाचा भक्कम पुरावा आहे. आधी रचली पंढरी, नंतर वैकुंठ नगरी अशी संत परंपरेतील ओवी आहे. संत नामदेव महाराजांनी आपल्या अभंगात म्हटले आहे की जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. पृथ्वीवरील दोनच तीर्थक्षेत्र नाश न पावणारी मानली जाते, काशी आणि पंढरपूर. काशीमध्ये भगवान शंकराचे तर पंढरपूरमध्ये भगवान विष्णूचे प्रत्यक्ष वास्तव्य आहे असे मानले जाते. वारी ही केवळ पंढरपूरच्या दिशेने चालत जाणारी यात्रा नसून ती भक्तीचा, साधनेचा आणि आत्मिक शुद्धतेचा मार्ग आहे. विठोबाच्या भेटीची ओढ, त्याच्या चरणी तन मन आणि धन अर्पण करण्याची भावना हीच वारकऱ्यांची खरी साधना असते. वारीला नामदिंडी असे स्वरूप प्राप्त झाले कारण ती अखंड नामस्मरण करत पुढे सरकते. रामकृष्ण हरी या नामघोषात सहभागी होणारा प्रत्येक वारकरी ही वारी केवळ शारीरिक यात्रा म्हणून न करता तीर्थयात्रा म्हणून अनुभवतो. हा प्रवास म्हणजे मन शुद्ध करणारा एक जिवंत आध्यात्मिक सोहळा आहे. पंढरपूरचे महात्म्य हे केवळ ऐतिहासिक नाही तर आध्यात्मिक दृष्टिकोनातही अत्यंत प्रभावशाली आहे. येथे असलेली श्री विठोबाची काळी दगडी मूर्ती ही केवळ एक आकृती नसून कलियुगातील भगवान विष्णूचे सगुण रूप आहे. ही मूर्ती जागृत असून कोणतेही निमंत्रण नसतानाही लाखो भक्त स्वतःहून पंढरपूरला आकर्षित होतात. वारीचे खरे रहस्य म्हणजे सामूहिक साधना. संत ज्ञानेश्वरांनी या वारीच्या परंपरेचा प्रारंभ केला आणि त्यानंतर संत तुकाराम महाराजांची ही पालखी या यात्रेत सहभागी झाली होती. आळंदी आणि देहू येथून निघणाऱ्या या पालख्या म्हणजे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वैभव. वारीमध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना प्रतिदिन 10 ते 20 किलोमीटरचा टप्पा चालत पार करावा लागतो. सकाळी लवकर उठून मार्गस्थ व्हावे लागते. वाटेत अल्पहार व महाप्रसाद घ्यावा लागतो. सायंकाळी मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचल्यावर भजन कीर्तन होते आणि त्या आध्यात्मिक वातावरणात दिवसाची सांगता होते. या यात्रेत कोणालाही कुठलीही तक्रार नसते. ऊन, पाऊस, थकवा याची तमा न बाळगता भगव्या पताका खांद्यावर घेऊन चालणारे हे वारकरी म्हणजे भक्तीचे चालते बोलते प्रतीकच. मुक्कामाच्या ठिकाणी कोणतीही विशेष सुविधा नसली तरी त्यांना समाधान असते, कारण त्यांचा प्रवास हा श्री विठोबाच्या भेटीसाठी असतो. पंढरपूरची वारी ही फक्त देवदर्शनाची यात्रा नाही, तर ती आपल्या जीवनातील अहंकार, लोभ, मोह याचा त्याग करून आत्मिक शुद्धीचा अनुभव देणारा एक आध्यात्मिक प्रवास आहे. हे तीर्थक्षेत्र आणि वारीचा प्रवास हा प्रत्येक भक्ताच्या अंतर्मनात भक्तीचे बीज रोवतो. आजही ही परंपरा अखंडपणे चालू आहे आणि भविष्यातही ती अशाच भक्तिभावाने पुढे चालू राहणार आहे. पंढरपूरची वारी म्हणजे भक्तीचा झरा, श्रद्धेचा सागर आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग, जो प्रत्येक वारकऱ्याला ईश्वराच्या सानिध्यात नेतो. maharashtra TV 24च्या स्पेशल story मध्ये सध्या इतकंच. बघत रहा maharashtra TV 24.